साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नारायणगाव शहर परिसरामध्ये अतिक्रमण वाढत चाललेलं आहे. आपण नारायणगावचे उपसरपंच आहात, एक कार्यक्षम लोकप्रतिनिधी आहात. थोडंसं दुर्लक्ष होतंय की जिल्हा परिषद निवडणूक आल्यामुळे सॉफ्ट कॉर्नर आहे.
<laughs> नाही, दुर्लक्ष व्हायचं काही कारण नाही साहेब. प्रत्येकाला नोटीस द्यायचं काम चालू आहे. पण होतंय काय, जे रस्ते आहेत समजा आता मागच्या वेळेस ज्यांनी आमच्यावर आपण गॅस पाईपलाईन खोदली म्हणून इथं अधिकाऱ्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले ग्रामपंचायत. मग आपण जर ग्रामपंचायत त्यांना वारंवार सांगतोय, अधिकाऱ्यांनी या गोष्टी बघितल्या पाहिजे. आता हा आतला रस्ता राज्यमार्ग म्हणून येतोय, बाहेरचा रस्ता पी डब्ल्यू आहे. अधिकाऱ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं तर आम्ही सहकार्याच्या भूमिकेत नेहमीच असणार आहोत. कारण बघा, एक दोन लोकांच्या फायद्यासाठी आपण शंभर लोक नाराज होत असतात, कारण जी रोज चालणारी आहेत तर त्यांना अडचणीचा विषय आहे आणि हे कुठं ना कुठं लोकांच्या लक्षात राहतं, डोक्यात राहतं. त्यामुळं कोणाला पाठीशी जिल्हा परिषद किंवा ह्या अँगलने आपण काय पाठीमाग घालायला काही कारण नाही. मी आत्ताही पत्र दिलीत, परतही पत्र देणार आहे. साहेबांनाही पुन्हा आता कालचा विषय झालाच आहे आपला, तिथला विषय इनिशिएटिव्ह होता, साहेबांनी सांगितलंय आपल्या सामंजस्याने तो आपल्यामुळे मार्ग निघाला. परंतु साहेबांनी जर वरती जिथून बायपास सुरुवात होतोय आणि जिथं बायपास संपतोय दोन ठिकाणी जर आपली माणसं ठेवली आणि मोठ्याल्या ज्या गाड्या ज्या आतून येतात त्या जर बंद केल्या तर मला वाटतं ट्रॅफिकचा विषय हा मूळ कळीचा मुद्दा तिथं आहे, तो सुटण्यास मदत होणार आहे. साहेबांनाही मी आज ते पत्र तयार करून देणार आहे की साहेब दोन्ही ठिकाणी तुमची जर दोन माणसं ठेवली, अशी माणसं तिथं आहेतच, त्यांनी जर तेवढं केलं तर मला वाटतं आपला ट्रॅफिकचा विषय संपण्यास निश्चित स्वरूपात मदत होईल.
नारायणगाव बस स्थानकाच्या समोर जे हॉटेल व्यावसायिक आहे त्यांच्या पायरीपर्यंत महसूल विभागाने सगळं तोडलेलं होतं. आता तुम्ही पंचायतीने पेविंग ब्लॉक बसवले तर ते अतिक्रमण का त्यांच्या मालकीची जागा आहे?
साहेब, आता अतिक्रमण, मालकीची जागा, उतारा जोपर्यंत त्यांचा आहे तोपर्यंत त्यांची जागा आहे. उतार्यातून काही ठिकाणी रस्ते कमी झाले नाही, हा शासनाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं हा विषय जरी महसूल विभागाने त्यावेळेस कारवाई केली होती, यांनी सगळ्यांनी स्वतःहून ती काढून घेतली होती. जागा जरी रस्त्याची असली तर ती सुशोभित असणं यासाठीचा प्रयत्न होता जो सगळ्या व्यापाऱ्यांनी मिळून, की जेणेकरून स्वच्छता राहायला पाहिजे. स्टँडवर नारायणगावचं स्टँड आहे ते सुंदर दिसलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांना तिथं त्रास कमी झाला पाहिजे, कारण चिखल पाणी हे सातत्याने आपण पाहिलं वाणी साहेब किती तर होतच. मग त्या माध्यमातून खरं तर आपण तिथं पेवर बसवले होते. आणि असंच आमचं मानस असं आहे की रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जर पेवर सगळीकडे असले तर निश्चित स्वरूपात गाव दिसायला सुंदर होतंय आणि त्यांनी लौकिक वाढतोय आणि लोक बाहेरून नारायणगावला प्रेफर करतात आणि म्हणून खरं तर ती आपण ती भूमिका मांडली होती.
तुमची वैभव बिल्डिंग आहे याच्या जवळपास अतिक्रमण व्हायला लागले, टपऱ्या वाढू लागल्यात, कोणाचा अभय?
साहेब, अभय मानण्यापेक्षा ग्रामवैभवचा तो ढवळ्यांचा जो गाळा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जुन्या बॉडीने काय केलं होतं, मग त्यालाही बिचारायला त्याच्या अंगावर यायला नाही पाहिजे, म्हणून तिथं खरं तर आपण ती त्यावेळेस ग्रामपंचायतने त्यांना टपरी दिली आणि ती रस्त्याच्या आत आहे, म्हणजे तिथं जे आपलं कंपाऊंड होतं ते ग्रामवैभवमध्ये होतं. त्याचबरोबर इकडून जी राहूची टपरी आहे ती आता हे तुमचं ड्रेनेज होणार आहे त्यावेळेस ती निघणारच आहे, त्यामुळे त्याचा काही फारसा विषय होत नाही. आणि जी जागा मोकळी आहे साहेब, ट्रॅफिकला अडचण होणार नाही अशाच ठिकाणी आपण ती एक टपरी, मला वाटतं माझ्या मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात तेवढी एक टपरी मी केली, त्या माध्यमातून खरं तर ती आत्ता त्या ड्रेनेजच्या माध्यमातून निघूनही जाणार आहे. त्यामुळे मला वाटत नाही मग बाकी ठिकाणी कोणाला अभय द्यायचं आपण काही कारण आहे.
बसस्थानकाच्या समोर काही हातगाड्या लागतात, काही म्हणजे कोल्ड थंड पेयांच्या, हे परप्रांतीय मंडळी आहेत, त्यांना कोणाचा अभय आणि त्या गाड्या रस्त्यामध्ये लागतात.
साहेब, मी परतही म्हणतोय, स्टँडचा परिसर हे खरं तर शासनाचा विषय आहे, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांचा विषय आहे, त्यांनी तो बघावा, त्यांनी तो बघितला पाहिजे. कारण हा आपल्या अखत्यारीतला विषय आहे. हा ठीक आहे साहेब, दोन रुपये त्या बिचाऱ्यांना मिळतात, पण त्यांनी सुद्धा ट्रॅफिकला अडचण होईल अशा पद्धतीने ते कोणताही व्यवसाय केला नाही पाहिजे की जेणेकरून आता ते थंड पेय रात्रीचं आपण बघतोय एक दोन तीन चार चार पाच गाड्या उभ्या आहेत. आता याला अभय कोणाचं आहे काय आहे मला माहीत नाही साहेब.
तुमची भूमिका काय?
नाही, माझी भूमिका एवढीच आहे, त्यांनी ट्रॅफिकला अडचण होऊ नये अशा पद्धतीने त्यांचे व्यवसाय करावेत. कारण व्यावसायिकांना परप्रांतीय जरी असले साहेब, व्यावसायिक आहेत, आपल्याही पोरांनी करावे धंदे, आपणही त्यांना अशा ठिकाणी व रात्रीच्या वेळेस समजा रस्त्यावर गर्दी कमी असते अशा वेळेस आपणही त्यांना सहकार्य करायच्या भूमिकेत असतोय. मग आपल्याही मुलांनी धंदे केले तर आपणही त्यांना काही नाही म्हणायचं काही कारण नाही.
नारायणगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्स लागत आहेत, सगळं.
आपल्याला करायच्यात त्या संदर्भात काही जागा आपल्याला तिथं मिळणार आहे आणि त्या जागेच्या संदर्भात त्या पार्किंगच्या माध्यमातून मोठी समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. मग त्यासाठी सगळ्याच गावकऱ्यांनी त्या ग्रामसभेला उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. मग त्याच वेळेस हा सुद्धा आपल्याला फ्लेक्सच्या संदर्भातला सुद्धा काही विषय आपल्याला घेता येईल किंवा अजूनही ज्या काही समस्या असतील आपणही पत्रकार बांधवांनी सुद्धा आपण सगळ्या या कार्यक्रमाला या आपल्या ग्रामसभेला उपस्थित राहावं ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो आणि लवकरच त्याच्यावर आपण काही निर्णय घेता येतोय तर आपण तो पाहूया.
काल बस स्थानकाच्या समोर जी अवैध पद्धतीने पार्किंग होत होती त्यावेळेस नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आणि तुमच्यामध्ये प्रेमाची शाब्दिक चकमक झाली,
साहेब, ती मी माझी भूमिका मांडली, त्यांनी त्यांची भूमिका मांडली, त्याला चकमक म्हणता येणार नाही साहेब.
मान्य नाही प्रेमाची शाब्दिक चकमक. साहेब मी काय म्हणतो,
ऐका ना, माझा बोलताना बऱ्यापैकी आवाज उंच असतो, नाही मी नॉर्मल नॉर्मल जरी बोलत असलो तरी समोरच्याला असं वाटतंय हा असं म्हणा नाही, गप्पा बांधण्यापेक्षा बा चर्चा विचार विनिमय तो झाला निश्चित स्वरूप.
चला तुमच्या गप्पा झाल्या, तुमच्या गप्पा झाल्या, वादावाद.
नाही, चकमक नाही, प्रेमाच्या गप्पा झाल्या.
वादावादीचा काही विषय नाही साहेब.
तिथं आमचे एक सहकारी रवींद्र कोल्हे, त्यांच्यावरही तुम्ही कळत न कळत थोडेसे चिडलेच.
<laughs> साहेब काय होते, आमचं म्हणणं तुम्हाला हे आहे की आम्ही काय बोललोय. आता मी वाणी साहेबांशी ऑफ the record बऱ्याच वेळ गोष्टी बोलतो किंवा कोल्हे साहेबांशी ऑफ the record बऱ्याच गोष्टी बोलतो. त्या आपण जर मी बोलतोय तर तुम्ही ते काय गप्पा झाल्या हे विचारायचं तुम्ही काय कारण नाही ना. तुम्ही मुद्द्यावर बोललं पाहिजे. तुमचा विषय काय आहे, ट्रॅफिकची सूचना समस्या सुटली पाहिजे, यासाठीचा प्रयत्न त्यांनी करावा. आपलं त्याला काही ऑब्जेक्शन नसणार आहे, कारण प्रत्येकाला तो हक्क दिलेला आहे. पण तोही मुद्दा सोडून बोलल्यामुळे ते थोडंसं तुम्ही म्हणताय तसं माझा आवाजच थोडासा उंचीचा असल्यामुळं थोडी अडचण होती. समोरच्याला वाटतंय मी ओरडतोय, रागावून बोलतोय किंवा अरेरावी पद्धतीने बोलतोय, असा विषय होतोय.
तुम्ही असं चिडून बोलल्याचं काय खेद, दुःख, वाईट वाटलं?
नाही नाही साहेब, बघा, पत्रकार बंधू हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांच्यावर ओरडून बोलणं जर तसं गेलं असेल कळत न कळत तर निश्चित स्वरूपात ते थोडंसं वाईट आहे. परंतु माझा स्वभाव किंवा माझा आवाज त्या पद्धतीचा असल्यामुळे थोडीशी अडचण होती, त्याबद्दल निश्चित स्वरूपात खेद आहे.
तर तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका संघटक आहे.
संघटन
चर्चा अशी होते की योगेश उर्फ बाबू पाटील लवकरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षामध्ये जाणार आहात.
साहेब, आता आता अजून वेळ आहे, पुढं बऱ्याच घडामोडी होतील, काय होईल काय होत नाही अजून या सगळ्या.
ही अफवा का वस्तुस्थिती?
साहेब मी तेच सांगतो ना, भविष्यात आता रोज राजकीय वरचं अँगल बदलत राहतो. आपण पाहतोय राज्य पातळीवर काहीच ठरलेलं नाही, त्यामुळे आपणही आता लगेच काही गोष्टी बोलण्यात ज्यावेळेस ज्या काही गोष्टी आहेत त्यावेळेस तुम्हाला नक्कीच माहिती
उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सोडावासं का वाटलं?
नाही. मग कुठं साहेब अजून आम्ही काही भूमिका, मी तर अजून कुठंच जाहीररित्या सांगितलं नाही की मी पक्ष सोडतोय. चर्चा होती साहेब, चर्चा होत राहणार. आता त्यावेळेसही इलेक्शनलाही ती चर्चा होती, नंतरही त्या चर्चा झाल्या, तर ही चर्चा आहे
साहेब, धूर निघतो म्हणजे आग आहे.
साहेब. आ वास्तव वास्तव
तुम्ही वास्तव का स्वीकारत नाही आणि खरं का सांगत नाही? तुमच्या बैठका झाल्या, प्लॅनिंग ठरलं. मागच्या ह्या आठवड्यामध्ये एकनाथजी शिंदे तालुक्यामध्ये येणार होते, परंतु त्यांची तारीख पोस्टपोन झाल्यामुळे प्रोग्राम पुढे ढकलला. साहेब, चर्चा खरी खरी व्हावी.
नाही नाही साहेब, चर्चा खरी खरीच व्हायला पाहिजे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. पण जी चर्चा ज्यावेळेस जे काही ठरणार ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम निश्चित स्वरूपात आम्ही करणार आहोत.
चर्चा अशी होती का तुम्ही प्रवेश करणार होता, परंतु अपघात झाल्यामुळं गावात ती दुःखद घटना घडल्यामुळं तो थोडासा राहिला.
साहेब आता ज्यांनी चर्चा केली त्यांच्याशी तुम्ही बोललं पाहिजे, मी तर काय तुमच्याशी या विषयावर चर्चा केली नाही.
समजा एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष किंवा त्या पक्षाचे नेते म्हणाले की बाबा योगेश भाऊ या आमच्या पक्षामध्ये,
नाही, आता बघा, आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेली दहा पाच
आता आमदार साहेबांचा पक्ष अपक्ष आहे, ते अपक्ष निवडून आले,
तेच म्हणतोय ना मी, तेच तुम्हाला म्हणतोय. त्याच्यामुळे आता मग एकनाथ शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष, या सगळ्या गोष्टी नंतर आहे. मी परत काय म्हणतोय, नारायणगाव साहेब ऐका, मी तेच सांगतोय.
पण त्यांनी जर निमंत्रण दिलं,
म्हणजे त्या दिवशी आमची आता मी राजकीय त्यांच्या विरोधात काम केलं इलेक्शनला, परंतु त्यांनी सुद्धा भूमिका मांडली.
राजकीय विरोधात काम केलं म्हणजे असं जाहीर, आणि प्रत्यक्षात प्रत्यक्षात
हा, जाहीर केलं की साहेब बरं आता इलेक्शनला प्रत्यक्षात काय केलं साहेब? मला दाखवा एक माणूस तुम्ही. मी जी भूमिका मांडतो, मला वाटतं नारायणगावकरांना सगळ्यांना माहिती, मी स्पष्ट भूमिका मांडणारा माणूस आहे. मला आतलं एक बाहेरचं एक असं काही करता येत नाही आणि मी ते करत पण नाही, माझा तो स्वभावच नाही. त्यामुळं त्यावेळेसही आमदार साहेबांनी मला म्हटले, नारायणगाव हे तालुक्याचं प्रमुख ठिकाण आहे, नारायणगाव हे तालुक्याचं नाक आहे, त्या संदर्भात आपल्याला एकत्र काम करावं लागेल आणि त्याला काय आपली अडचणच नसते साहेब. समोरच्याने आपल्याला जर एवढं सांगतात आहे, आमदार साहेब स्वतः मानतात आहे, तर मी त्यांना लगेच तो प्रस्ताव पण दिला की पार्किंगची समस्या सुटावी म्हणून मी कालही तुम्हाला सांगितलं की इथं जे मागं डेपो आहे याच्यावर जर पार्किंगचं शेड शासनाच्या माध्यमातून उभारलं तर आयुष्यभराची पार्किंगची शेड समस्या सुटणार आहे आणि त्यामध्ये आमदार साहेबांचं भरीव योगदान नारायणगावसाठी होईल. त्या माध्यमातून खरं तर मी तो विषय पण लगेच मांडला.
शहर परिसराचा विकास व्हायचा असेल तर सत्तेसोबत राहावं लागतं. जर शिंदे साहेब म्हणाले किंवा शरददादा सोनवणे सुद्धा एकनाथ शिंदे पक्षामध्ये जाणार आहे, तर तुम्हाला म्हणाले की या इकडे,
सत्तेसोबत साहेब मी तेच सांगतोय, सगळ्या कार्यकर्त्यांना तिथं बरोबर घेऊन बैठक करून जो काही विषय असेल तो निर्णय आपल्याला तो तसा घ्यावा लागेल. मी एकटा निर्णय घ्यायला किंवा मी एकटा निर्णय तुम्हाला सांगायला ती एक बैठक होईल, मग त्या त्या वेळेच्या भूमिका, त्या त्या वेळेची परिस्थिती ठरू, मग ते बसू.
तर तुम्हाला तसं काही निमंत्रण आले आमच्या पक्षामध्ये या म्हणून?
साहेब निमंत्रण आलंय, निमंत्रण येणार किंवा ज्या काही भूमिका, मी तुम्हाला परतही म्हणतोय की खाली जोपर्यंत सर्वसामान्य सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांची बैठक होणार नाही तोपर्यंत कोणताच निर्णय हा होणार नाही. म्हणजे नारायणगाव परिसर हो,
नाही, निर्णय निर्णय जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु निमंत्रण काही आले का आमच्या पक्षामध्ये या?
निमंत्रण म्हणण्यापेक्षा प्रस्ताव आहेत, परंतु आता ते सगळ्यांशी चर्चा करूनच हा विषय निश्चित स्वरूपात मार्गाला लागेल.
आमदार, आपल्या एस टी स्टँडवर श्रीमती विठाबाई भाऊ मांग यांचा पुतळा आहे, जे नारायणगावचं भूषण आहे, परंतु फ्लेक्सबाजीने तो पुतळा कायम झाकलेला होता.
मी
आणि आता तर त्या ठिकाणी असं स्वरूप आलेलं आहे, वैयक्तिक भांडणा भांडणं फ्लेक्सबाजीची चव्हाट्यावर यायला लागली, ते एकदम चुकीचं आहे असं वाटत असं वाटत नाही का तुम्हाला?
पुतळ्याचा विषय मी तुम्हाला पहिला क्लिअर करतो. पुतळा आपण गेल्या दोन अडीच वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करतोय की विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांनी नारायणगावचं नाव संपूर्ण भारतभर नेलं, ते राष्ट्रपती पदक विजेते आहेत. मग स्टँडमध्ये एवढी जागा उपलब्ध असताना त्यांनी आम्हाला जर तिथं दिलं तर त्या पुतळ्याचं पण आणि स्टँडचं सुद्धा वैभव वाढणार. मला वाटतं मी तो प्रस्ताव त्या दिवशी शरददादा आले ते आमदार म्हणून त्यांनाही दिले, मी ताईकडं पण मागं तो प्रस्ताव दिला होता. संतोष नानांच्याही माध्यमातून आपण शासनाकडं तो प्रस्ताव ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण लवकर निर्णय झाला पाहिजे. या संदर्भातला पाठपुरावा सुद्धा आपला त्या बरेच दोन तीन वेळा मी पत्र पण परत दिले रिमाइंडर पण. लवकर निर्णय होणं अपेक्षित आहे की जेणेकरून हा दोन्ही विषय आपले त्या माध्यमातून संपणार आहे. आणि असं झाल्यानंतर स्टँडलाही वैभव येईल, आपलाही विषय हा जो विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांचा जो पुतळा, एक तर बसवताना ती जागा चुकीची होती, पण आता तो बसवलाय. पुतळा हस्तांतर करायचं किती मोठं, आपण हे तीन पुतळे आपल्या इथं पाहतोय, आपण ग्रामसभेला ठराव सुद्धा घेतलाय तो, हे तीनही पुतळे सुद्धा आपल्याला योग्य जागी योग्य ठिकाणी नेले पाहिजे.
अवघड आहे, अवघड काम आहे.
ग्रामवैभव समोरचा छत्रपतींचा सुद्धा पुतळा तो सुद्धा आपल्याला हलवला पाहिजे. खरं तर आपल्या ग्रामसभेला हे सुद्धा विषय आहे, निश्चित स्वरूपात त्याच्यावर चांगला मार्ग काढण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील आहोत. त्याला बरेच नियम, अटी, कागद या सगळ्या गोष्टी पुतळा हलवण्यासाठी आहे आपण ते, परंतु तरी सुद्धा आपण जो विठाबाईचा पुतळा आहे तो योग्य सन्मान ठेवून चांगल्या ठिकाणी तो आपण स्थलांतरित करण्यासाठी ग्रामपंचायत आग्रही आहे.
आहे तर आहे त्या ठिकाणी आपल्याला सुशोभीकरण करता येईल. जर समजा पोलीस चौकी जर हलवली तर पोलीस चौकी जर तिथं मध्यस्थी नेली थोडं मध्यभागी जर जिथं पेपर स्टॉल आहे त्या ठिकाणी जर तुम्ही
मग मध्यभागी पोलीस चौकी हलवण्यापेक्षा तो पुतळा हलवला तर तो जास्त चांगला राहील की जेणेकरून तो पुतळा आणि ते नारायणगाव दोन्ही सुशोभित होईल स्टँड.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की बाबा आपलं जुन्नर बस स्टँडचं काम आता चालू झालेलं आहे. तुम्ही जे म्हटले पुतळे हलवण्यामध्ये अनेक कागदपत्र जर आतापासून जर सुरू जर केली तर छत्रपतींचा पुतळा तिथं जुन्नर बस स्टँडच्या तिथं हलवता येईल, म्हणजे त्यांना तिथं पुतळा होईल. आणि आपले हे जे तीन पुतळे आहेत आपण गार्डनमध्ये जर समजा तयारी जर केली तर आपल्या गार्डनमध्ये
ठीक आहे ना, आपण ग्रामसभेला तो विषय तुम्ही तेच म्हटलं, मी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा सगळ्यांनी ग्रामसभेला यावे, आपल्या योग्य त्या सूचनांचा निश्चित स्वरूपात आदरपूर्वक सन्मान केला जाईल.
आणि
सूचना
याबाबत आमदारांचं तुम्हाला सहकार्य होईल, कारण आमदारांनी आज याच्याबद्दल पुतळा हलवलेला आहे स्वतः. बरोबर बरोबर.
नाही, मी तेच सांगतोय ना की आपल्या सूचना योग्य त्या पद्धतीने आपण ग्रामसभेत मांडल्या तर निश्चित स्वरूपात त्याच्यावर कारवाई करणंही आपल्याला सोपं जाईल आणि एक चांगला प्रश्नही मार्गाला लागेल.
नारायणगावच्या महिला सरपंच आहेत, त्या फारशा ऍक्टिव्ह दिसत नाही. उपसरपंच बाबू पाटील मात्र जास्त ऍक्टिव्ह असतात.
नाही ना, समाजामध्ये काम करत असताना ते त्यांच्या प्रशासकीय पातळीवर आता अनेक गोष्टी आहेत, नवीनच आहेत, पदार्पण करतात, ते काम करतात, चांगल्या काम करतात. प्रशासनाचा अनुभव त्या आता माहिती चांगली घेतात ते, त्या माध्यमातून बऱ्यापैकी त्या इथून मागच्या ज्या सरपंच होत्या त्यांच्यापेक्षा निश्चित स्वरूपात शुभदाताई ॲक्टिव्ह आहेत आणि इथून पुढेही त्यांचं काम आपल्याला निश्चित स्वरूपात दिसेल. आता मी मी सरपंच नव्हतो तेव्हा पण ॲक्टिव्ह होतो, मी सरपंच झाल्यावर पण ॲक्टिव्ह आहे आणि इथून पुढेही मी ॲक्टिव्ह राहणार आहे. कारण बघा, समाजासाठी आपण काम करतोय, समाजातली लोकं आपल्यापर्यंत पोहोचतात, त्या माध्यमातून काम होतंय, ते ॲक्टिव्ह आपण असणंच आहे. म्हणजे ते आपल्याला सगळ्यांसाठी त्यांच्याकडूनही चांगलं काम निश्चित स्वरूपात आपल्याला दिसेल की त्यांच्याही कार्यकाळात अनेक चांगली कामं झाली, निश्चित स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल.
आशाताई बुचके यांच्या माध्यमातून नारायणगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला. विधानसभेच्या काळामध्ये आशाताई आणि तुमच्यामध्ये थोडासा दुरावा निर्माण झाला. सध्या संबंध कसे आहेत?
संबंध माझ्या बाजूने अडचणीचा असायचं काही कारणच नाही. म्हणजे मी कुठं जाहीर टिप्पणी पण नाही केली, परंतु मी जी भूमिका मांडली होती ती भाजपच्या प्रवेशापासून मांडली होती की मी पक्षाबरोबर थांबणार आणि मी पक्षाबरोबर राहिलो साहेब. त्यामुळं ही माझ्यामध्ये किंवा त्यांच्यामध्ये काही दुरावा निर्माण झाला असेल ते थोडंसं बघा, त्यांनी भरपूर विकास कामं केली, त्यांनी त्यांच्या अँगलनी कामं नारायणगावसाठी केली. नारायणगावकरांनी सुद्धा इथून मागं भरभरून त्यांना मतदान रूपी दान दिलेलं आहे ताईंना. ह्यावेळेसची परिस्थितीच वेगळी अख्ख्या संपूर्ण तालुक्यातून झाली. एकट्या नारायणगाववर रोष धरण्याचं किंवा हे करायचं काही कारण नाही, कारण संपूर्ण तालुक्यातूनच जर मतदान कमी असेल तर एकट्या नारायणगावनी काही रोष वैभव आणि जी काही भूमिका होत्या ती काही समोर सांगून होत्या, ज्या भूमिका होत्या त्या पक्षाबरोबर राहायच्या होत्या. आणि आम्ही सगळेजण त्यांनाही म्हणत होतो काही तुम्हीही थांबा. इवन काय मी शरदांना सुद्धा म्हणत होतो की तुम्ही पक्षातच राहायला पाहिजे. आपली तुम्ही मला माझी मुलाखत पण त्यावेळेस घेतली होती, ती माझी भूमिका त्यावेळेसही तीच होती आणि कालपर्यंत ती तीच होती, आजही तीच आहे.
पण शरददादांनी तर जाहीर केलं प्रत्येक भाषणात, दोन तीन भाषणामध्ये मी असं ऐकले की बाबूराव हा कामाचा माणूस आहे, जरी माझं काम केलं नाही तरी चालेल, पण तो कामाचा माणूस आहे.
तर ती त्यांची भूमिका आहे ना, तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. मी कुठं मी कामाचा माणूस आहे शरद दादा जर म्हणत असतील, मी मागेही सांगितलं अनेक वेळा चांगल्या गोष्टी, चांगली काम करणारी माणसं, मी मागेही मला वाटतं शरददादा जेव्हा आमदार नव्हते त्यावेळेसही त्यांनी ते विशीचा उल्लेख केलाच, बरीच लोकं सगळीच करतात. मी त्यावेळेसही म्हटलं होतं की आणि मी मला वाटतं फक्त बेनके परिवाराशीच थोडंसं ते व्यक्तिगत पातळीवर आल्यामुळं थोडंसं वैमनस्य असल्यासारखं काम होतं. पण मग शरददादा असतील, आशाताई असतील, माऊली असतील, शिवाजीदादा असतील, कोणत्याच नेत्याबरोबर, सत्यशील दादा असतील, मला अमोल कोल्हे साहेब आहे, म्हणजे मला वाटत नाही की मी भूमिका कोणती कोणत्या नेत्याच्या बाबतीत आकसातून मांडतो.
खासदार अमोल कोल्हे राहिले.
नारायणगावसाठी जे आहेत, जे सहकार्य करतात, मी त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न असतो. कारण ते आपलं गाव चांगलं व्हावं, आपलं गाव सुंदर व्हावं, आपलं गाव याच्यासाठी जे जे मदत करणार असेल त्यांच्याबरोबर जायला आपल्याला काही अडचण मला वाटत नाही प्रशासकीय पातळीवरती काम आहे.
तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. भविष्य काळामध्ये तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये असणार आहेतच. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष सोडल्याचं काही दुःख होईल?
साहेब तुम्ही मला उद्या काय होणार ते आज विचारून काय करणार ना साहेब? मी परत म्हणतोय, हे तुमचं प्रेडिक्शन झालं.
साहेब साहेब सगळं ठरलंय ना.
नाही नाही, हे तुमचं प्रेडिक्शन झालं. मी ज्यावेळेस जाईल त्यावेळेस
मग असं आहे का एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जाणारच नाही?
मी तुम्हाला काय म्हटलं, सर खालच्या पातळीवर जे कार्यकर्ते मला ज्या सूचना करतील, जी बरोबरची लोक, बरोबरची ज्यांनी आयुष्यभर बाबू पाटेला उभं करण्यासाठी, बाबू पाटे एकटं आहे का नाव, आज नाव जरी बाबू पाटील एकटं असलं तरी मागं खूप सारा तरुण वर्ग आहे, ज्येष्ठत्वाची व्यक्तिमत्व आहे, यांचा सगळ्यांचा सल्ला जो येईल त्या पद्धतीने तो निर्णय होईल. नारायणगाव नारायणगाव परिसराचा विकास हे सर्वात सगळ्यात महत्त्वाचं आहे, नंतर बाबू पाटे आहे, नंतर बाकीच्या गोष्टी आहेत. त्यामुळं नारायणगावसाठी जे योग्य असेल ते निश्चित स्वरूपात करण्याचा मानस आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मानसा याच्यातून जो सभा आपल्या पुढे येईल निर्णय, तो निर्णय आपल्या पक्षाच्या माध्यमातून होईल.
एक शेवटचा प्रश्न, उद्धव साहेबांसोबत काम करायला आवडेल की एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत काम करायला आवडेल?
दोन्ही आमच्यासाठी, मी जसे राष्ट्रवादी म्हणत होती की दोन्ही राष्ट्रवादी एकच आहे, तसंच शिवसेना एकच आहे, परिवार एकच आहे. आज दोन ठिकाणी झालंय. उद्धव साहेब उद्धव साहेब आहेत, बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र आहेत, ती त्यांना ती पार्श्वभूमी लागली आहे. एकनाथ शिंदेंनी मला वाटतं ह्या इलेक्शनला एवढी निगेटिव्हिटी असताना सुद्धा आज पक्ष दुसऱ्या नंबरवर नेऊन ठेवला. तर निश्चित स्वरूपात त्या माणसाकडे काम करायची पद्धत हातोटी, कारण खालून सर्वसामान्य शिवसैनिकापासूनचा झालेला प्रवास मुख्यमंत्र्यांपर्यंत हा आपण सगळ्यांनी पाहिलाय. काम करण्याची हातोटी दोघांकडे आहे. निश्चित स्वरूपात उलटा आमच्यासारख्या शिवसैनिकांना असंच वाटतंय की हे दोघांनी जर वरती एकत्र आले तर शिवसेना एवढी सं म्हणजे खंबीर संघटना कोणतीच नसणार आहे. आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती तीच आहे की एकत्रित जर काम झालं तर शिवसेना अबाधित राहील, शिवसेना मोठी होईल, शिवसेना भविष्य का या महाराष्ट्रावर राज्य करेल. आणि म्हणून खरं तर काम करताना प्रत्येकाचा ऑरा असतोच, तो प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. उद्धव साहेब उद्धव साहेबांच्या जागी आहे, एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या जागी.
जर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये गेले तर दोन्ही शिवसेना एकत्र करण्याचा प्रयत्न राहील?
मी फार बारीक कार्यकर्ता आहे साहेब, मी फार बारीक कार्यकर्ता. खरं तर हे वरच्या पातळीवर वरचे जे थिंक टँक आहे, आत्ताची परिस्थिती आपण पाहतोय काय काय होतंय, त्या माध्यमातून खरं तर वरचं स्थित्यंतर काय काय होईल आपण सांगू शकत नाही. परंतु जी भूमिका प्रामाणिक आहे शिवसेनेची, प्रत्येक शिवसैनिकाची ही भूमिका आहे. सर्वसामान्य आजही शरददादांना मतदान होताना शिवसैनिकांनी मतदान केलं ना, ही भूमिका काय होती तर दोन शिवसेना जरी वरती जरी डिवाइड झाल्या तरी इथं कोण शिवसैनिक काम करतोय, उमेदवारी कोणाला आहे, त्या माध्यमातून खरं तर मतदान झालं.
तुम्ही सुद्धा एक शिवसैनिक आहे, तुम्ही आघाडीचा धर्म पाळला की शरद सोनवणेंना मतदान केलं?
हो नाही नाही तुम्ही साहेब ते तुम्हीच मला सांगा, आघाडीचा धर्म पाळला की नाही? नारायणगावात मी खरं तर आठ दिवस उशीर झाला, आठच दिवस मिळाले, तरी सुद्धा मी मला एक गोष्टीचा निश्चित स्वरूपात एवढे वर्ष काम करतो त्याचा अभिमान आहे. नारायणगावकरांना आतापर्यंत जेव्हा जेव्हा शब्द टाकलाय ज्या बाजूनी उभं राहिले त्या ठिकाणी नारायणगावकरांनी भरभरून मतदान केलं. याही वेळेस सत्यशील दादाला त्यांनी आघाडी दिली. मला वाटतं हे मी तुमच्याशी एकदा मागेही बोललो होतो, पुन्हाही सांगतो की नारायणगावकरांनी जिथं जिथं मग खासदारकी, आमदारकी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद ज्या काही इलेक्शन आल्या तर आपण इलेक्शन म्हणून काम फक्त इलेक्शनलाच राजकीय म्हणून काम करतो, इतर वेळेस मात्र सर्वसामान्य लोकांसाठी काम करणं हा एवढाच एक उद्देश असतोय. मला वाटतं ह्या गोष्टीत नारायणगावकरांनी ह्याही वेळेस सत्यशील दादाला मतदान अधिकचं केलं आणि निश्चित स्वरूपात त्या नारायणगावकरांचं मी आभार मनापासून मानतो.
एकनाथ शिंदे साहेबांची पक्षाची ताकद आपल्या तालुक्यामध्ये अत्यल्प आहे.
शेवटचा प्रश्न होऊन चार प्रश्न झाले साहेब.
एकनाथ शिंदे साहेबांची ताकद आपल्या तालुक्यामध्ये अत्यल्प आहे. तुमच्या प्रवेशामुळे ताकद वाढेल.
साहेब मी तुम्हाला परतही म्हणतोय, आमच्या मीटिंग होत्या ज्या काही होतील घडामोडी समोर येणार साहेब, ते काय लपवून मागं बंद राहणार काय होणार नाही. ज्या काही गोष्टी होणार ते तुम्हाला बोलून तिथं सगळ्या सांगण्यात येतील. मी तुम्हाला एवढीच विनंती, आता तुम्ही एक प्रश्न म्हणून चार प्रश्न, पुढं बऱ्याच गोष्टी आहेत. मी जरा ग्रामपंचायतीकडे जातो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.